करत असतो. मग त्यातल्या काही गोष्टी आपल्याला येतात, काही गोष्टी आपल्याला येत नाही. त्यासाठी आपण मम्मीची, पप्पाची, दीदीची, दादाची किंवा आजी आजोबा यांची मदत घेत असतो. तर हा पाठ घ्यायच्या आधी एक छोटस गीत आपण घेणार आहोत. मी पुढे म्हणेल, माझ्या मागे तुम्ही ते कृतीसह म्हणायचे. त्यासाठी तुम्ही बाळांनो आधी जागेवर उभे राहा बरं सर्व. बाळांनो, सर्वांनी माझ्याकडे लक्ष द्यायचंय. हा खूप छान गाणं आहे, आपल्याला सर्वांना खूप आवडणार आहे. ते आपण आनंदाने आणि काय म्हणू आपण कृतीसह आपल्याला त्यात ऍक्शन पण करायचे आहेत. ऍक्शन सह आपण हे गाणं म्हणणार आहोत. त्यामुळे सर्वांनी शांत राहा आणि माझ्याकडे बघा आणि माझ्यानंतर गाणं म्हणायचं. तर थोडा आवाजाचा प्रॉब्लेम असेल, थोडं ट्युनिंग असेल, थोडा प्रॉब्लेम समजून घ्या. एक कविता सादर करतो. नाही, उद्या उद्या पुढे बोलतो.
फॅन फॅन बंद करून द्या.
फॅन बंद करा. हा, चालेल.
झाली सकाळ सरली रात, चला घासूया आपले दात.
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 घर झाडून केर काढायचा,
घर झाडून केर काढायचा,
टोपलीत सारा गोळा करायचा.
टोपलीत सारा गोळा करायचा.
घर झाडून केर काढायचा,
घर झाडून केर काढायचा,
टोपलीत सारा गोळा करायचा.
टोपलीत सारा गोळा करायचा.
मोठाली नखे ठेवूच नका,
मोठाली नखे ठेवूच नका.
केस नीटनेटके कापा.
केस नीटनेटके कापा.
मोठाली नखे ठेवूच नका,
मोठाली नखे ठेवूच नका.
केस नीटनेटके कापा.
केस नीटनेटके कापा.
नखे वाढता माती शिरते,
नखे वाढता माती शिरते,
पोटात शिरता कुरकुर करते.
पोटात शिरता कुरकुर करते.
नखे वाढता माती शिरते,
नखे वाढता माती शिरते,
पोटात शिरता कुरकुर करते.
पोटात शिरता कुरकुर करते.
गारगार पाणी बादली भरून,
गारगार पाणी बादली भरून,
हसत घ्यायची आंघोळ करून.
हसत घ्यायची आंघोळ करून.
गार गार पाणी बादली भरून.
गार गार पाणी बादली भरून.
हसत घ्यायची आंघोळ करून.
हसत घ्यायची आंघोळ करून.
चांगले धुतले कपडे घातले.
चांगले धुतले कपडे घातले.
चांगले धुतले कपडे घातले.
चांगले धुतले कपडे घातले.
मन आनंदी होईल आपले.
मन आनंदी होईल आपले.
मन आनंदी होईल आपले.
मन आनंदी होईल आपले.
बघा बाळांनो, तुम्हाला आवडलं का हे गाणं? वा, आता ह्यात आपण, आता तुम्ही खाली बसून घ्या बरं सर्व.
सर, फॅन चालू करा. सर, फॅन चालू करा.
बसा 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 बसा. तर बाळांनो, पहा, ह्यात आपण खूप काही छान छान गोष्टी शिकलो. आता मला सांगा बरं, सकाळी दररोज उठल्यानंतर कोण कोण दात घासत नाही? बापरे, हे बघा, हे वाईट सवय हा. आपण दररोज सकाळी उठल्यानंतर आपले दात स्वच्छ केले पाहिजे.
पाहिजे.
आता आपल्याकडे एक पुस्तिका आहे बघा. या पुस्तकात हे चित्र दिसतंय का सर्वांना?
हो.
तर बघा, आता मी ज्याला विचारेल हा त्यांना तिथे उत्तर द्यायचंय. काय द्यायचंय की कोणती गोष्ट आपण स्वतः करतो. बघा, काही काही मुलं असतात बघा, ब्रश सुद्धा स्वतः करत नाही, दात घासत नाही. मम्मी पप्पा ब्रश घेतात, त्याला जवळ घेतात, त्याचे दात घासतात. मग काही काही मुलं आंघोळ सुद्धा स्वतः करत नाही, त्यांचे मम्मी पप्पा त्याला आंघोळ घालतात. मग मला खरं खरं सांगायचा, तुम्ही कोणती कोणती गोष्ट स्वतः करता? बर, तू उठ बर बाळा. सॉरी, म्हणजे
मी विद्यार्थी आहे. मोठं बाळ.
हे चित्र दिसतंय का तुला?
हो, थांबा, चष्मा लावतो जरा. हो, दिसतंय दिसतंय.
तर हा मुलगा काय करतोय?
तो मुलगा आंघोळ करतोय.
बर, आता मला सांग बर, तू घरी आंघोळ स्वतः करतो का तुझे मम्मी पप्पा तुला घालतात?
मी
खरं खरं सांगायचं.
मी लहर आली तर स्वतः करतो किंवा इतर वेळेस इच्छा नसल्यानंतर मग मी घालतो.
खूप छान,
लहर आली तर आंघोळ करतो. लहर आली तर आंघोळ करतो.
असं का? खूप छान हा. बर, यानंतर तू उठ बरं बाळा. आता हे चित्र दिसतंय का तुला?
हो.
काय करतोय रे तो मुलगा?
चष्मा देतो.
कपड्यांच्या घड्या घालतो.
बर, मग मला खरं खरं सांगायचं, घरी तुम्ही कपड्यांच्या घड्या, स्वतःच्या कपड्याच्या घड्या घालतात का?
नाही.
नाही. मग मला सांगा, हे घातल्या पाहिजे का नाही?
हो, घातल्या पाहिजे.
हे आपल्याला स्वतःच आलं पाहिजे ना?
हो.
हा, आजपासून स्वतःचे कपडे घड्या घालायला शिकायचं.
चालेल, चालेल.
नसले मम्मीला पप्पाला सांगायचं कशा घड्या घालायच्या, मग ते सांगतील आणि त्याप्रमाणे तुम्ही तू घड्या घालायच्या.
हो.
हा?
चालेल, चालेल.
छान. बर, यात अजून चित्र आहे. हा, तुम्ही उठा बरं. हे चित्र पहा बरं, काय दिसतं तुम्हाला?
केस विंचर.
आता मला खरं सांगा, घरी तुम्ही केस विंचरून येतात का तसंच शाळेत येतात?
मी केस विंचरून येते सर.
खूप छान. वा, ते स्वतःच केस स्वतः विसरून शाळेत येतात. बर, आता तर ह्यातून आपल्याला काय शिकायचे की आपल्याला काही काही गोष्टी ज्या असतात स्वतः करता आल्या पाहिजे. जसं स्वतःची आंघोळ स्वतः करणं, स्वतःच्या कपड्याच्या घड्या स्वतः घालणं, त्यानंतर स्वतःचे केस आपल्याला स्वतः विंचरता आले पाहिजे. अजून स्वतःचं जेवण सुद्धा आपल्याला स्वतः करता आलं पाहिजे. चित्रात दिसते बघा, ही मुलगी किती छान स्वतःचे जेवण स्वतःच करते बघा. त्यानंतर हा मुलगा शाळेत येताना स्वतःचे कपडे तो स्वतःच घालतोय. हे सुद्धा आपल्याला स्वतःच करायचंय. त्यानंतर बघा, आपलं घरी गेल्यानंतर आपण काय करतो, दप्तर टाकून देतो इकडे तिकडे, वही इकडे, पुस्तक तिकडे, पेन तिसरीकडे. मग सकाळी शाळेत जायचं, मम्मी आई माझं पुस्तक कुठे आहे, माझी वही कुठे आहे आपण म्हणतो. असं नाही करायचं बाळांनो. आजपासून दप्तर व्यवस्थित घरी ठेवायचं आणि सकाळी येताना स्वतःचं दप्तर, स्वतःची वही, पेन, पुस्तक तुम्ही काय करायचं, स्वतःच भरायची. बघा, आता ही मुलगी किती छान आहे बघा, बुटांच्या नाड्या ती स्वतः बांधते. बरं मला सांग बरं दादा, तुला तुझ्या स्वतःच्या बुटाच्या नाडी बांधता येते का?
नाही सर.
नाही. आता हे बघ बरं, ही मुलगी किती गुड गर्ल आहे, ते सारखं व्हायचं ना तुला. तर आज घरी गेल्यानंतर मम्मी किंवा पप्पा शिकून घे कशी नाडी बांधायची, आणि उद्यापासून तू काय करायची, स्वतःच तुझ्या बुटाची नाडी बांधायची. तर अशा प्रकारे माझं सादरीकरण होतं. धन्यवाद.